अगदी छोट्याशा व्यवसायातूनही कठीण परिस्थितीवर मात करता येते. जीवनातील अंधार दूर सारून जीवन प्रकाशमय बनवता येतं, हेच राधानगरी तालुक्यातील सरवडे इथल्या सुनीता कुंभार यांनी दाखवून दिलंय. एकेकाळी मतिमंद मुलाला औषधाच्या पैशासाठी दुसऱ्याकडे हात पसरायला लागणाऱ्या कुंभार यांनी गौरीचे मुखवटे तयार करून त्याची विक्री सुरू केली. यातून मुलाच्या औषधोपचाराच्या खर्चासोबतच कुटुंबाचा उदरनिर्वाह सुद्धा भागवला. परिस्थिती माणसाला खूप काही शिकवून जाते. कठीण परिस्थितीवर मात करण्यासाठी माणूस नव्या वाटा शोधतो. अशीच कहाणी राधानगरी तालुक्यातील सरवडे इथल्या मारुती कुंभार आणि सुनीता कुंभार यांची आहे. घरची परिस्थिती बेताची, अशातच पोटाला मतिमंद मुलगा, त्यामुळं संसाराचा गाडा कसा हकायचा असा प्रश्न या दाम्पत्यासमोर उभा होता. मतिमंद मुलाच्या औषधोपचारासाठी सुद्धा त्यांच्याकडे पैसे नव्हते. अशा वेळी त्यांनी गौरीचे मुखवटे बनवण्याचा व्यवसाय सुरू केला. तयार केलेले गौरीचे मुखवटे डोक्यावर घेऊन सुनीता कुंभार या गावागावात फिरून विक्री करायच्या. मिळालेल्या पैशातून आपल्या मुलाच्या औषधाचा आणि कुटुंबाचा खर्च भागवायच्या. या कामातूनच त्यांच्या जीवनाला वळण मिळालं. गौरीच्या मुखवट्यापासून आपल्या जीवनातील अंधार दूर झाल्यानं गेल्या 25 वर्षापासून त्यांनी गौरीच्या मुखवट्याची पूजा सुरू केली आहे. आजही त्या मुखवट्याची दररोज पूजा करतात. आता सुनीता कुंभार यांनी गौरीच्या मुखवट्याबरोबरच गणपती, बैल, वारकरी सेट तयार करून व्यवसाय वाढवलाय. काम कोणतंही असो, त्या कामात कमीपणा मांडण्यापेक्षा जिद्द आणि मेहनतीची जोड देऊन कामाला आपलंसं केल्यास कठीण परिस्थितीवर मात करता येते, हे सुनीता कुंभार यांनी आपल्या कष्टाच्या जोरावर दाखवून दिलंय. B न्यूजसाठी सरवडेहून श्रीकांत जाधव.